नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद न्यूज मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आहे बारा जानेवारी, जिजाऊ जन्मोत्सव आणि जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याच्या सर्व जिजाऊ भक्तांना खूप खूप शुभेच्छा. मातृतीर्थ जिजाऊंचा जिल्हा जो आहे या सिंदखेड राजामध्ये आपण आलेलो आहोत. सिंदखेड राजा येथील लाईव्ह क्षणचित्र आम्ही तुमच्यापर्यंत देतोय. RB मराठी संवादच्या माध्यमातून विविध या ठिकाणी प्रतिक्रिया आहेत. जिजाऊ भक्त कशा पद्धतीने येथे दाखल झालेले आहेत सिंदखेड राजामध्ये, हे आम्ही तुम्हाला दाखवतोय. काही जिजाऊंच्या लेकी या ठिकाणी आलेले आहे जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी. काय वाटते तुला आज?
आज मला असं वाटतंय का आम्ही आज खरंच जिजाऊंमुळे, असं जिजाऊच्या वाघिणीसारखे आम्ही आज जगतोय ते फक्त जिजाऊमुळेच. आणि आज त्यांचा जन्म दिन म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे आणि छत्रपती संभाजीनगर वरून मराठा सेवा संघाच्या हॉस्टेलमधून आम्ही इथं आलेलो आहोत. धन्यवाद.
अच्छा, बरं, जिजाऊंच्या लेकींसाठी काही समुपदेशन संदेश देणार की?
जिजाऊच्या लेकींना मी फक्त एवढंच म्हणन का ह्या जगात आपण कोणालाच घाबरायचं नाही, कारण आपल्याला आपले पूर्वज असे, आपल्या जिजाऊंनी एवढा मोठा शिवाजी महाराज घडवला घडवला तर आपण पण असेच घडू शकतो. नि- निडर आणि निर्भरपणे आपण जगू शकतो ह्या समाजात. एवढंच मी म्हणते, कोणालाच घाबरू नका आणि नि- निर्भयपणे जगा.